श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 144वर निरूपण पाहणार आहोत. अभंग 11 चरणाचा आहे. प्रत्येक चरणावर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. हाती हो न करीती वेना, हाती हो न करीती वेना, करीती लेकीची धारणा, करीती लेकीची धारणा. ऐसे धर्म झाले कली, ऐसे धर्म झाले कली, पुण्यरंक पाप बळी, पुण्यरंक पाप बळी. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण अखंड हरिनाम सप्ताह मोजे दर्जी बोरगाव हे तिसरं भावपुष्प सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी मी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण तिसऱ्या दिवसाची जी सेवा तिथं झालेली आहे, हरिभक्तपरायण योगीराज महाराज गोसावी, कारण नाथबाबाचे 14वे वंशज यांनी निरूपणासाठी घेतलेला अभंग शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचा 4 चरणाचा अतिशय सुंदर असा अभंग त्यांनी त्या दिवशी सोडविलेला आहे. सद्गुरुशी शरण जाये, त्यासी ब्रह्मप्राप्ती होये, त्यासी ब्रह्मप्राप्ती होये, न लगे अनेक उपाये, धरी सद्गुरूचे पाये, धरी सद्गुरूचे पाये. सद्गुरूचे चरण तीर्थ, मस्तकी वंदावे पवित्र, मस्तकी वंदावे पवित्र. एका जनार्दनी सद्गुरू, एका जनार्दनी सद्गुरू, होय भवसिंधूचा तारू, होय भवसिंधूचा तारू. कारण या अभंगावर, कारण नाथबाबाचे जे वंश 14वे योगीराज महाराज यांनी एवढं सुंदर निरूपण केलेलं आहे, ते माझ्या मनाला एवढं आवडलेलं आहे. कारण दररोज तिथं स्वामीच्या दरबारामध्ये जातो. माझ्या जीवनामध्ये मी लोक काय म्हणतात, लोकाचंही आत्मपरीक्षण माझ्या जीवनामध्ये केलेलं आहे. कारण लोकाला हे निरूपण त्या दिवशी आवडलेलं नाही. कारण लोकाला बाळू महाराजाचं कीर्तन आवडलेलं आहे. दुसऱ्या दिवशी ती कारण शेळके महाराजाचं कीर्तन आवडलेलं आहे. मात्र ह्या कारण गोसावी महाराजाचं कीर्तन 90% लोकाला आवडलेलं नाही, 10% आमच्यासारख्या लोकाला आवडलेलं आहे. कारण त्या दिवशी जे नाथबाबाचे जे वंशज बोलले, कारण प्रत्यक्ष नाथबाबाच बोलतात काय, कारण माझ्या जीवनामध्ये मी कुणाची स्तुतीही करीत नाही, कुणाचीही निंदाही करीत नाही, पण जे सत्य आहे, जे वास्तविक आहे त्याच्याबद्दल मी माझ्या जीवनामध्ये बोलल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्यांनी जी कीर्तन केलं, एवढं सुंदर कीर्तन केलं की त्या अभंगावर बोलण्याची माझी योग्यताच नाही माझ्या जीवनामध्ये. मी ठरवलं होतं की त्या अभंगावर बोलायचं, पण मी बोलू शकत नाही. त्यांनी एवढं श्रेष्ठ सांगितलेलं आहे, माझी योग्यता नाही. म्हणून मी त्यांच्या चरणी कोटी कोटी साष्टांग दंडवत घालतो. माझ्या जीवनात ते मला प्रत्यक्ष नाथ बाबाच बोलत आहेत असं मला त्या दिवशी भासलं, मला अनुभव आला माझ्या जीवनामध्ये. म्हणून मी माझं भाग्य समजतो, माझं भाग्य उदयाला आलं. धन्य मी मानी नापुले संचित राहिली सी प्रीत तुझे नामी. कारण मला त्या दिवशी एवढा आनंद झाला. म्हणून सद्गुरू चिन्मयानंद स्वामी ट्रस्ट यांनी जो, कारण या महाराजाला जो नेम दिला, म्हणून मी योगीराज महाराजाला जो नेम दिला त्याच्याबद्दल मी या ट्रस्टचे कोटी कोटी धन्यवाद मानतो. त्यांच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या निरूपणाला सुरुवात करतो. कारण महाराज या अभंगामधून काय म्हणतात ते आपल्याला पाहायचं आहे. हाती होन दाविती वेना, करीती लेकीची धारणा, करीती लेकीची धारणा. कारण महाराज या अभंगामधून समाजामध्ये अत्यंत हीन आणि जे भ्रष्ट अवस्थेबद्दल बोलतात. कारण या समाज सुधारावा, कारण समाज हा 400 वर्षापासून हा सुधारावा म्हणून महाराजांनी जो हा अभंग केलेला आहे, हा समाज सुधारलेला आहे का? हा समाज सुधारलेला नाही. कारण महाराजांनी या अभंगामधून साकडं घातलेलं आहे, हा समाज सुधारावा. हा समाज अत्यंत हीन आणि भ्रष्ट अवस्थेबद्दल समाजामधले बोलतात. कारण काय महाराजांनी पहिल्या चरणामध्ये जे सांगितलेलं आहे, सुंदर असं महाराज सांगतात. पहिल्या चरणामध्ये जे महाराज म्हणतात या, कारण 400 वर्षापूर्वी ती चालू होतं ना, आजही चालू आहे की हुंडा देणे आणि हुंडा घेणे. म्हणून महाराज म्हणतात जे कन्येची विक्री करतात, जे लोक पैसे घेतात, जे लोक पैसे देतात, ते लोक कसे आहेत? हीन आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये, म्हणून ते भ्रष्ट आहेत ते. म्हणून हे लोक त्यांच्या जीवनामध्ये सुधारावे. पण सुधारायलेत का? 400 वर्ष झालं हुंडा द्यायचा बंद झालं का? हुंडा घेण्याचा बंद झालं का? हे खेद महाराजांनी व्यक्त केलेला आहे आणि भगवंताकडे साकडं घातलेलं आहे. हे लोक ह्यांच्या जीवनामध्ये सुधारावे. 400 वर्ष झालं तरी आपल्या जीवनामध्ये आपण सुधरत नाही. आपण काय बोध घ्यायचा, काय बोध आपल्या जीवनामध्ये घ्यायचा नाही, कुणाचा ऐकायचं आणि कुणाचा ऐकायचं नाही, एवढंही ज्ञान आपल्या जीवनामध्ये नाही. जे संत नाहीत त्यांचं आपल्या जीवनामध्ये ऐकतो, पण संतांनी जे एक एक शब्द आपल्यासाठी जे लिहून ठेवलेला आहे त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करायला तयार नाही. त्या शब्दाप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये वागायला तयार नाही.
असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. आता अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आयसे धर्म झाले कली, आयसे धर्म झाले कली, पुण्यरंक पाप बळी, पुण्यरंक पाप बळी. कारण या कलियुगामध्ये धर्माचा नाशच झालेला आहे. कारण अधर्मानं लोक या जगामध्ये वागू लागलेले आहेत. म्हणून कलियुगामध्ये धर्म राहिलेलाच नाही. धर्म नष्ट नष्ट त्याच्या जीवनामध्ये होत चाललेला आहे. धर्म नष्ट व्हायल्यामुळं आपल्या जीवनामध्ये काय व्हायला, अधर्म वाढायलेला आहे. अधर्मामुळं आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्म नष्ट होत चाललेला आहे आणि पापकर्म आपल्या जीवनामध्ये वाढत आहे. आता पापकर्म जर आपल्या जीवनामध्ये वाढत असेल तर आपल्या जीवनामध्ये काय भोगावं लागेल? दुःखच हा समाज या जगामध्ये भोगत आहे. त्याचं कारण आहे, कारण धर्म नष्ट व्हायला, धर्माच्या नीतीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपण आचरण करायला तयार नाही, म्हणून आपल्या जीवनामध्ये अधर्मानं आपण वागू लागलेलो आहोत. आणि अधर्मानं वागल्यामुळे आपल्या जीवनामध्ये पापकर्म होत आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, टिळे लपविती पातळी, टिळे लपविती पातळी, लेती बिजार कातडी, लेती बिजार कातडी, लेती बिजार कातडी, लेती बिजार कातडी. कारण इथं तर एवढं सुंदर महाराजांना सांगितलेलं आहे. आमच्यासारखे जे ब्रह्मज्ञान सांगणारे आहेत, या समाजाला जे ज्ञान सांगणारे आहेत, समाजाचा जो आमचा आदर करतो हा समाज, आमच्यासारख्याला कीर्तन सांगणारे महाराज प्रवचन ब्रह्मज्ञान आमच्या जीवनामध्ये सांगतो. म्हणून ब्रह्माचे ज्ञान समाजाला जे सांगणारे आहेत यांनी सदाचार त्याच्या जीवनामध्ये सोडून दिलेला आहे. आणि ब्रह्माच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली मोठमोठ्या चोऱ्या करू लागलेल्या आहेत. म्हणून आमच्यासारखे 500 रुपयापासून महाराज कीर्तनाला पैसे घेलेत, 5,000 5 लाखापर्यंत हे पैसे घेणं म्हणजे चोरी करणंच आहे. म्हणून कपाळाला टिळे लावून, अंगामध्ये पांढरे शुभ्र कपडे घालून, मुखावाट शास्त्रामधलं ज्ञान सांगून ते अंतकरणामध्ये उतरलेलं आहे, आचरणामध्ये उतरलेलं आहे, हे लोकही पाहायला तयार नाहीत. याच्यामध्ये लोकाचीही दिशाभूल, लोकालाही त्यांना कळायला तयार नाही. कुणाला संत म्हणावं, संत का संताचे लक्षणं काय शास्त्रानं सांगितलेत, सर्व साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे.
पण आपल्या जीवनामध्ये कुठं कपाळाला टिळा लावलेला संत असतो का? पांढरे शुभ्र कपडे घातले म्हणजे तो त्याच्या जीवनामध्ये संत असतो का? किंवा शास्त्र पाठ केले, मुखावाटं सुंदर बोलायला आहे म्हणून काय तो संत आहे का? ती फसवणूक आहे. ही फसवणूक हे महाराज लोक आपल्या जीवनामध्ये करीत आहेत, हेही आपल्या जीवनामध्ये कळायला तयार नाही. असा समाजही त्याला तेवढाच दोषी आहे आणि महाराज लोकही आमच्यासारखे तेवढेच दोषी आहेत, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सोनिया तक्ता सोनिया तक्ता अन्यवीन पीडिती लोका, अन्यवीन पीडिती लोका. महाराज म्हणतात, जसा न्यायाधीश कोर्टामध्ये, कारण न्यायाच्या आसनावर तो बसून या जगामध्ये जो त्या कोर्टामध्ये गेलेला आहे न्याय मागण्यासाठी, त्याच्यावरच तो अन्याय करू लागलेला आहे. आणि ज्यानं कोर्टामध्ये माझ्यासारखा न्याय मागायला मला त्रास झाला म्हणून, एखाद्यानं त्रास गेला म्हणून मी कोर्टामध्ये गेलो, धाव घेतलो, ज्यानं त्रास दिला आहे त्याला सूट देऊ लागला आहे, म्हणजे तो न्यायाधीश त्याला सोडून देऊ लागलेला आहे. आणि मी दाद मागाय गेल्यानंतर माझ्यावरच अन्याय करून मलाच शिक्षा करू लागलेला आहे हा न्यायाधीश. तसं हे न्यायाधीशाप्रमाणे या जगामध्ये आमच्यासारखे ब्रह्माचे ज्ञान सांगून लोकाला, जे लोक आमच्याजवळ येतात, जे लोक आमची पूजा करतात, जे लोक आम्हाला पैसे देतात, आमचा म्हणजे नाही तसा इंतजाम करतात, देवाप्रमाणे आम्हाला ते मानतात. मात्र आम्ही काय करायलो आमच्या जीवनामध्ये, त्याच लोकाची पिळवणूक करू लागलो आहोत, त्याच लोकाला छळू लागलेलो आहोत, त्याच लोकाला त्रास देऊ लागलेलो आहोत. कारण आमच्याही जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती झालेली नाही. आम्हालाही भगवंत आमच्या जीवनामध्ये जर कळाला नसेल तर आम्ही तुम्हाला कुठला भगवंत सांगणार आहोत? आम्हालाच कळालेलं नाही तर आम्ही तुम्हाला कुठून त्या भगवंताची प्राप्ती करून देणार आहोत? हे मात्र आमच्या, कारण वैभवामध्ये आमचं जीवन जगावं, आमचं सुखी संसार, कारण पैसे धनाच्या मागं आम्ही लागलेले, म्हणून आम्ही काय करू लागलो, तुम्हाला शिक्षाच करू लागलो आहोत, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मुद बसलिहीने मुद बखलिहीने तेल तुप साबल केने, तेल तुप साबल केने. कारण इथं सुंदर असं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे.
कारण पाकशाळेमध्ये लागणारं बारीक सारीक सामान म्हणजे स्वयंपाकघरामध्ये आपल्या जे बारीक सारीक सामान जे लागतं, स्वयंपाकघरामध्ये काय लागतं, जसं स्वयंपाकघरामध्ये मीठ लागतं, मोहरी लागते, लसूण लागते, कांदा लागते, मिरची, खोबर, डाळ, कढीपत्ता, अनेक प्रकारचे पीठ आहे. त्याला अनेक जे शिजवण्यासाठी साधन लागतात, बारकं भांडं, मोठं भांडं, असे अनेक जी साधनं स्वयंपाकघरामध्ये असतात. आपण काय करावं आपल्या जीवनामध्ये त्याचा जमा खर्च आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवस आपल्या जीवनामध्ये करीत आहोत. त्याचंच मूल्यमापन आपल्या जीवनामध्ये करण्याचा सारं आयुष्य आपल्या जीवनामध्ये ह्याच्यातच खर्च करू लागले आहोत. प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याला अमूल्य वेळ त्याच्या जीवनामध्ये जो मिळालेला आहे या संसारामध्ये, म्हणजे या घरामध्ये जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या संसारामध्येच प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये मग्न आहे. म्हणून त्याचं आयुष्य फुकट वाया जात आहे हेही त्याच्या जीवनामध्ये त्याला कळायला तयार नाही, असं महाराज अभंगाच्या 6व्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या 7व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, निचाचे चाकर, निचाचे चाकर, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार. इथं असं सुंदर महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. ज्या मनुष्याला, कारण या जगामध्ये कुणाचा नौकर हो कळत नाही, कुणाचं दास्यत्व पत्करावं कळत नाही. ज्या मनुष्याला या जगामध्ये ज्ञानी कोण आहे, अज्ञानी कोण आहे, संसारामध्ये चांगला कोण आहे, वाईट कोण आहे, कुणाला महाराज म्हणावं, कुणाला संत म्हणावं, कुणाला संत म्हणू नये, हे ज्ञान जर आपल्या जीवनामध्ये नसल, आपण कुणालाही संत म्हणत असताल, कुणालाही साधू म्हणत असताल आणि त्याच्या जाळ्यामध्ये तुम्ही जाऊन जर अलगद सापडत असताल तर महाराज सांगतात, कारण आयुष्याच्या शेवटी जे आयुष्य, कारण आतुरणावर ज्यावेळेस तुम्ही पडता त्यावेळेस तुम्हाला तुमचं सत्य परिस्थिती जीवनाची दिसते, सगळं पिक्चर तुमचं समोर उभा राहतं. त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये आपण काय काय केलं, कुणाची संगत केली, खऱ्या माणसाला आपण कसं बदनाम केलं, खऱ्या माणसाला आपल्या जीवनामध्ये धोका कसा दिला, जे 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 खोटे आहेत, जे स्वार्थी आहेत, ज्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी आपला पूर्ण आपल्या आयुष्याचा उपयोग करून घेतला, अशा मनुष्याला आपण साथ दिली, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते, काही विलाज नाही. महाराज म्हणतात मारच खावा लागतो, त्या यमाचा मार खावा लागतो आणि पुढील जी योनी आपल्या जीवनामध्ये मिळणार आहे त्या योनीला आपल्या जीवनामध्ये जन्म मरणासाठी तयार राहावं लागतं, असं महाराज 7व्या चरणामध्ये सांगतात.
अभंगाच्या 8व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, राजा प्रजा पिढी, राजा प्रजा पिढी, क्षेत्री दुचितासी तोडी, क्षेत्री दुचितासी तोडी. इथंही महाराजांनी सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. जो राजा आहे, आता राजाचं काम काय आहे? प्रजेचं पालन करणे. राजाला प्रजा ही आपल्या लेकराप्रमाणे असते, त्या लेकराप्रमाणे त्या प्रजेचं पालन प्रत्येक राजानं त्याच्या जीवनामध्ये केलं पाहिजे. आता तर सध्या हे आपली लोकशाही आहे, आपणच निवडून दिलेले आहेत. आता आपण कसं निवडून देतो? आपण त्यावेळेस त्या जो उभारलेला आहे, जो पैसे देतो त्याला आपण आपल्या जीवनामध्ये मतदान करतो. जो ज्याच्याकडं आता ज्यानं आयुष्यभर इमानदारीनं जगलेला आहे त्याच्याकडे पैसा राहणारा आहे का आपल्या जीवनामध्ये? तेही आपल्या जीवनामध्ये कळायला तयार नाही. मग आपण ज्याला राजा म्हणून निवडून दिलेला आहे तो आपल्यावर सत्ता करणार आहे. जर आपण चुकीच्या माणसाला राजा म्हणून निवडून दिलेला असेल, आधीच आपण आपल्या जीवनामध्ये दुःखी आहोत आणि मग तो राजा तोही आपल्या जीवनामध्ये त्रासच देतो. मग त्याचा त्रास आपल्या जीवनामध्ये सहन केल्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही, असं महाराज अभंगाच्या 8व्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या 9व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, वैश्ये शूद्राधिक, वैश्ये शूद्राधिक, हे तो सहज नीच लोक, हे तो सहज नीच लोक. कारण महाराजांनी या संसारामध्ये जे वैश्य लोक आहेत, जे शूद्र लोक आहेत, ते कसे आहेत म्हणतात, ते त्यांच्या मागील प्रारब्धानुसार, प्रारब्ध कर्मानुसार ते हळव्या मनाचे आहेत, त्यांचा स्वभाव हळवा आहे. आता ते मनच त्यांचं त्यांच्या अधीन नाही. त्यांच्या जीवनामध्ये ते मन, त्यांच्या मनामध्ये रात्रंदिवस चालणारे विचार हे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये परेशान करीत असतात. ते मन नाही तिकडे विषयाकडे त्याच्या जीवनामध्ये भटकवित असतो. मग काहीतरी कुठंतरी आपल्या जीवनामध्ये समाधान मिळावं, कोण्या तर साधूकडं आपल्या जीवनामध्ये समाधान मिळावं, शांती मिळावी, सुख मिळावी म्हणून हे जे वैश्य शूद्र लोक आहेत आमच्यासारख्या महाराजाकडे येत असतात. पण आमचा अंतरंग वेगळा आहे, आमचा बाह्यरंग वेगळा आहे, ते त्यांना त्यांच्या जीवनामध्ये कळत नाही. जसा माशाला जसा तो बगळा कळत नाही, कारण एका पायावर पांढरा शुभ्र बगळा त्या तळ्याच्या काठी उभारलेला असतो आणि आपल्याला या काहीतरी सुख शांती मिळावी म्हणून तो मासा जर त्या बगळ्याचे पायाचं दर्शन घ्यायला गेल्याबरोबर तो बगळा गट दिसा गिळून टाकतो, तसं हे वैश्य शूद्र लोक जे आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या संसारामध्ये त्यांना अनेक दुःख त्यांच्या जीवनामध्ये असल्यामुळे ते आमच्यासारख्या साधूकडे येतात आणि काहीतरी त्यांचं मन हलकं व्हावं, त्यांच्या मनाला समाधान मिळावं असं त्यांना वाटतं. पण आमच्यासारख्याकडं आल्यावर कुठलं समाधान मिळणार आहे? कारण आमचे रंग वेगळे आहेत, आमचा बाह्य रंग वेगळा आहे, आमचा अंतरंग वेगळा आहे. आम्ही आल्यानंतर आमच्या जाळ्यामध्ये घेणार आणि तुमची पिळवणूकच करणार, असं महाराज अभंगाच्या 9व्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या 10व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अवघे बाह्य रंग, अवघे बाह्य रंग, आत हिरवे वरी सोंग, आत हिरवे वरी सोंग. इथंही महाराजांनी सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. कारण माणसाचा बाह्य रंग वेगळा आहे, आतला रंग वेगळा आहे. वरी हिरवगार दिसालेला आहे, पण आतला रंग कळालेला आहे का? म्हणून महाराज म्हणतात, हे देवा, कारण तुम्ही का झोपी गेलेला आहात? कारण या जगामध्ये, या संसारामध्ये असे जे लोक या आमच्यासारखे या समाजावर अत्याचार करतात, अन्याय करतात, अशा दुष्ट मनुष्याला तुमच्या जीवनामध्ये दंड करा, तुम्ही अवतार घ्या आणि तुमचं कार्य पूर्ण करा. कारण या समाजामध्ये या लोकाची ते, कारण त्यांच्या जीवनामध्ये ते फार त्रास देत आहेत, अशा दुष्ट लोकाचा नाश करा, असं महाराज अभंगाच्या 10व्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या 11व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे देवा काय निद्रा केली धावा, काय निद्रा केली धावा. कारण महाराज म्हणतात की मी तुम्हाला हाक देतो, मग तुम्ही झोपी गेलात का झोपीचं सोंग घेतले देवा? कारण या जगामध्ये, कारण तुम्ही या, कारण त्या काळामध्ये कारण राज्यशाही होती, आज लोकशाही जरी असली तरी या जगामध्ये सामान्य मनुष्य आहेत, यांचे हालच आहेत. कारण शेतकऱ्याचे तर भयानक या जगामध्ये हाल आहेत, कारण त्याच्या मालाला दुसरे लोक भाव देतात आणि त्याचा खर्च दुप्पट आहे, उत्पन्न निमपट आहे, पण याचा विचार कोणीच करायला तयार नाही. म्हणून मोठ्या माणसाला या जगामध्ये त्रास नाही, जे सामान्य मध्यमवर्गीय आहेत या जगामध्ये त्यांना अत्यंत त्रास आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना धड जगताही येत नाही, मरताही येत नाही, कोणाला सांगताही येत नाही, अशी अवस्था मनुष्याची आहे. म्हणून महाराज भगवंताकडं साकडं घालतात, भगवंताला तुम्ही या, तुम्ही अवतार घ्या आणि अशा दुष्ट मनुष्याचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नाश करा. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरीक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.